Maharashtra Kesari पैलवान सिकंदर शेख विरुद्ध हरियाणा केसरी पैलवान बंटी कुमार अशी कुस्ती मैदानात चालू झाली.
नामापरी तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथ जाऊ नको. नाम संकीर्तन साधन पर सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. बोल बजरंगबली की. सगळेजण जरा हात उंचावा आणि बजरंगबलीचा जयघोष नाही केला पुढच्या जन्मात मुका होशील मुका. बोल बजरंगबली की, बोल बजरंगबली की, भारत माता की, वंदे नागनाथ महाराज की. शाबास. ना चिंता ना भय, नागनाथ महाराज की जय. रंगलेल्या कुस्तीचा मैदान, मोहोळचा कुस्तीचा मैदान, नागनाथ यात्रा कमिटीचा कुस्तीचा मैदान. जो जीता वही सिकंदर. 25 बुलेट गाड्या, 5 आल्टो गाड्या, 5 ट्रॅक्टर, 5 झापराबादी म्हशी, कितीतरी शाईन गाड्या असा पटकावलेला जो जीता वही सिकंदर.
एकेरी पट काढतोय बंटी कुमार.
तूफान में तारों का घर नहीं बनता, रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता. इस दुनिया को जीतने का हौसला रखो. एक हार से कोई फकीर नहीं बनता और एक जीत से कोई सिकंदर भी नहीं बनता.
बंटी कुमारने सिकंदर शेखवरती कब्जा घेतलेला आहे.
कब्जा घेण्याचा प्रयत्न, घुटना ठेवायला लागला बंटी कुमार, हरियाणा केसरीचा मानकरी आहे.
आणि घुटना घुटना डावाची पकड. सिकंदर शेख त्यातून बचाव करतोय.
मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ भी नहीं होता यारो, उड़ान तो हौसलों से होती है. हौसले बुलंद रखना चाहिए. छत्रपती शिवाजी महाराजांची परंपरा, धर्मवीर संभाजी राजांची परंपरा,
पैलवान सिकंदर शेख पटाला लागला आणि त्यातून बचाव केला आहे बंटी कुमारने आणि तिथेच कुस्ती करण्याचा प्रयत्न सिकंदर शेखचा.
राजर्षी छत्रपती शाहू राजांची परंपरा मोहोळ नगरीमध्ये जोपासली जाते, रुजवली जाते आणि फुलवली जाते. शाबास आहे बंटी कुमार, कुछ तो करिए. Try to try but don't cry. According to Napoleon Bonaparte, nothing is impossible in the world. Napoleon बोनापार्टच्या मतानुसार जगामध्ये अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाही. इम्पॉसिबल हा शब्द नेपोलियन बोनापार्टच्या डिक्शनरीमध्ये नव्हता. कुस्ती करा सिकंदर.
होम ग्राउंड आहे मोहोळ. गावातली मोहोळची माती किती खासदार आहे आणि किती दमदार आहे हे दाखवण्याची संधी आहे सिकंदरला. आणि इतिहास बदलायचा असेल तर बंटी कुमारला संधी आहे. मायभूमीत पाळायची संधी आहे त्याला. जसं सिकंदरला त्यांच्या मायभूमीमध्ये बजावून 150 पैलवानला आसमान दाखवला. जम्मू काश्मीर, हरियाणा, पंजाब, दिल्ली, उत्तरांचल, छत्तीसगड, ओरिसा, हिमाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश या ठिकाणी जाऊन अनेक पैलवानला आसमान दाखवलं.
बंटी कुमारचा हप्ती बांधण्याचा प्रयत्न आणि बचाव करत आहे सिकंदर शेख.
शाबास. हो.
आणि तिथेच आतली ढाक, सिकंदर शेख विजयी.
आणि आतून ढाक लावली आणि सिकंदर शेख विजय झाला.
मोहोळ येथे झालेल्या कुस्ती स्पर्धेत सिकंदर शेख विजयी ठरला.
संपलेल्या कुस्तीमध्ये आणि 5 लाख.